माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. झुकू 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 अगेन गाडी, झुकू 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 अगेन गाडी, निघाली बाई मी पंढरपुरी, निघाली बाई मी पंढरपुरी. प्रत्येक स्टेशन पाहूया, विठोबा दर्शन घेऊया घेऊया, विठोबा दर्शन घेऊया. झुकू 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 अगेन गाडी, निघाली बाई मी पंढरपुरी. प्रत्येक स्टेशन पाहूया, विठोबा दर्शन घेऊया घेऊया, विठोबा दर्शन घेऊया. झुकू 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 अगेन गाडी. पंढरपूर बाजार साधू संतांचा शेजार, पंढरपूर बाजार साधू संतांचा शेजार. टाळ वीणा घेऊया, टाळ वीणा घेऊया, विठोबा दर्शन घेऊया घेऊया, विठोबा दर्शन घेऊया. पांडुरंगाला पाहूया पाहूया, पांडुरंगाला पाहूया. झुकू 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 अगेन गाडी, निघाली बाई मी पंढरपुरी. विठोबा दर्शन घेऊया, प्रत्येक स्टेशन पाहूया पाहूया, प्रत्येक स्टेशन पाहूया आणि विठोबा दर्शन घेऊया. विठ्ठलाचा गाव मोठा, विठ्ठलाचा गाव मोठा, हरिनामाचा नाही तोटा, हरिनामाचा नाही तोटा. आनंदे आपण नाचूया आणि विठोबा दर्शन घेऊया, आनंदे आपण नाचूया, विठोबा दर्शन घेऊया. झुकू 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 अगेन गाडी, निघाली बाई मी पंढरपुरी. प्रत्येक दर्शन प्रत्येक स्टेशन पाहूया, विठोबा दर्शन घेऊया घेऊया, विठोबा दर्शन घेऊया. चंद्रभागेत पुंडलिक, पायरीला नामदेव संत. चंद्रभागेत पुंडलिक, पायरीला नामदेव संत. दोघांचे दर्शन घेऊया, विठोबा दर्शन घेऊया घेऊया, विठोबा दर्शन घेऊया. झुकू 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 अगेन गाडी, झुकू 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 अगेन गाडी, निघाली बाई मी पंढरपुरी, निघाली बाई मी पंढरपुरी. प्रत्येक स्टेशन पाहूया, विठोबा दर्शन घेऊया घेऊया, विठोबा दर्शन घेऊया. झुकू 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 अगेन गाडी, निघाले बाई मी पंढरपुरी. प्रत्येक स्टेशन पाहूया, विठोबा दर्शन घेऊया घेऊया, विठोबा दर्शन घेऊया. विठ्ठल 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 विठ्ठल.